आपला हा फायर ब्रिगेड हे बघा नगरपालिका जेव्हा झाली जालना नगरपालिका त्याच्यानंतर उन्नीसशे त्र्याऐशीमध्ये फायर सर्विसेस हा नगरपालिकेला प्रदान करण्यात आला तेव्हा हा बिल्डिंग हा जे फायर ब्रिगेड आहे तेव्हा बांधला गेलेला आहे म्हणजे आता त्याला कित्येक वर्ष झाले आणि आज न सांगता ते डिमॉलिश झालं आहे आणि सिद्धवाने काही मनुष्यानी झाली नाही आहे एक कर्मचाऱ्याला किरकोळ मार लागलेला आहे आणि एक प्रायव्हेट गाडी याचं नुकसान झालेलं आहे आणि आज मला सांगताना आनंद होतं की नगराध्यक्ष संगीत असताना असे नवीन बांधकाम आहे त्याचं काम आता पूर्ण टप्प्यात आहे हे डिमॉलिश करून आता मी ह्या नवीन बा बिल्डिंगमध्ये शिफ्ट करणार आहे त्यासोबत हो जे सर्वंट क्वार्टर्स आहे आमचे इतरले पूर्ण तेही आम्ही डिमॉलिश करणार आहे आणि नवीन सरपंच क्वार्टर बांधणार आहे त्यातून शासनाची निधी पण मंजूर झालेली आहे त्याचा प्रपोजल गव्हर्नमेंटकडे गेलेला आहे निधीवर आणि निश्चित एक भव्य दिव्य फायर ब्रिगेड होणार आणि सिद्ध नाही कोणता मनुष्यहानी झालेली नाही याबद्दल मी आपल्या निसर्गदेवाला धन्यवाद व्यक्त करतो आहे आणि निश्चित एक नवीन फायर ब्रिगेड लोकांना दिसेल सर आज फायर ब्रिगेडची जुनी इमारत पडलेली आहे काय प्रकार झाला आहे काय नुकसान झाले जेव्हा ही फायर सर्विस राज्य शासनाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांकडे देण्यात आली म्हणजे एकोणीसशे ऐंशीच्या आसपास त्यावेळी या ठिकाणची पूर्ण जागा आणि फायर स्टेशन आपल्याकडे हस्तांतरित झालं होतं त्यानंतर साधारणपणे पन्नास वर्षामध्ये ही जी इमारत होती आपण तिला दुरुस्त डागडुजी केली परंतु नवीन इमारत बांधता आली नाही आपल्याला कदाचित त्यामुळे ती इमारत बरीच जीर्ण झाली होती पाठीमागे आपण गेल्याच वर्षी ती पूर्ण जागा नगरपालिकेचं नाव ताब्यात जरी दिली असली पन्नास वर्षापूर्वी तरी आजपर्यंत आपल्या नावावर नव्हती ते आपण नावावर करून घेतली आणि त्यानंतर या ठिकाणी फायर स्टेशनचं अत्याधुनिक अद्ययावत पूर्ण इमारत आणि व्यवस्था आहे त्याच्या फायर स्टेशनचं उद्घाटन केलं आणि ते काम जवळजवळ पूर्ण झालं आहे आता दुर्दैवानं आठ आठ किंवा दहा दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी शिफ्ट होणार होतो पण त्यापूर्वीच त्या इमारतीचा काही समोरचा भाग जो मोठा पिलर आहे वरचा तो टायबिंग खाली पडला त्याच्यामुळे आपल्या नवीनच काल चार ज्या व्हेहीकल आल्या त्या बुलेट ज्या जे क्विक रिस्पॉन्ससाठी आणि गावातल्या छोट्या गल्लीमधून जर आग लागली तर त्या ठिकाणी आग ॲड्रेस करण्यासाठी तर त्याचं थोडंफार नुकसान झालं आणि एका कर्मचाऱ्याच्या पायाला थोडं खर चढलं आहे म्हणजे असं ती कोणतीही हानी झालेली नाही पण एक आहे की ही घटना टाळता आली असती आम्हाला कारण एक दोन दिवसापूर्वीच आम्ही नाही आठ दहा दिवसापूर्वी आम्ही हा विषय पूर्ण म्हणजे ज्या जुन्या ठिकाणी लोकं बसतात ते आपण इकडं शिफ्ट नवीनमध्ये करण्यासाठीच तयारी सुरू होती म्हणजे थोडं मॅच नाही झाला पिरियड आणि त्यामध्ये दरम्यानच्या काळामध्ये ही दुर्घटना घडली त्याच्यामध्ये असं फार काही मोठं नुकसान झालेलं नाही आणि कुणाला फार काही लागलेलं पण नाही पण पन ॲक्च्युली ही इमारत आता आम्ही डिसमेंटल करून घेतो आहे आणि नवीन इमारतीमध्ये दहा दिवसामध्ये आम्ही पूर्णपणे शिफ्ट करतो काम पूर्ण झालं आहे आणि ज्या काही सुविधा आतल्या आहेत त्या सुविधा आम्ही आता हळूहळू एक एक निर्माण करतो